THE बहुजन आवाज. नमस्कार, मी सदानंद खिल्लारे. आपण पाहतात THE बहुजन आवाज. सरन्यायाधीश भुषणजी गवई यांच्यावर झालेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ उपविभागीय अधिकारी DARWHA यांना निवेदन. सविस्तर बातमी अशी की 6 ऑक्टोबर 2025 रोजी देशाचे सरन्यायाधीश भुषणजी गवई यांच्यावर राकेश किशोर नावाच्या विकृत मानसिकतेच्या व्यक्तीने भ्याड हल्ला केला. याचे तीव्र पडसाद सर्वत्र देशभर पसरले. दरम्यान DARWHA येथील तमाम आंबेडकरी जनतेने एकत्र येत उपविभागीय अधिकारी DARWHA यांना निवेदन दिले व राकेश किशोर यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा नोंदवा आणि कडक कारवाई करा अशी विनंती केली. हा हल्ला धार्मिक द्वेषातून झाला असल्याचे सांगत सर्व उपस्थित आंबेडकरी जनतेने याचा तीव्र निषेध नोंदविला. आमच्या पुढील बातमीच्या अपडेटसाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर जरूर करा. धन्यवाद.
सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीश आदरणीय भूषण गवई यांच्यावरती वर्णव्यवस्थेच्या लोकांनी जी काही मानसिक अवस्था आहे, आणखी या भारत देशाला स्वातंत्र्य मिळूनसुद्धा 75 वर्ष होत असतानासुद्धा भारतीय लोकांची मनोवृत्ती ही संपलेली नाही. आणि म्हणून या लोकांचा जो काही आपल्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन आहे, हा एक विकृतीचा दृष्टिकोन आहे. आणि त्या निमित्तानं जी काही भ्याड हल्ला झाला, त्या निषेधार्थ दारव्हामध्ये आज आपण इथे निषेध मोर्चासाठी आणि SDOला, राष्ट्रपतीला निवेदन देण्याकरता आपण इथे जमलेलो आहोत. आपण प्रत्येक गावामध्ये जाऊन हा एक संदेश द्या की येणारा जो काही काळ आहे, हा काळ आपल्या समाजासाठी नव्हे, भारतातील जो काही मागासवर्गीय आहे त्या मागासवर्गीयासाठी हा भविष्यात विचित्र काळ राहणार आहे. याची नोंद आपण नवीन तरुण रक्ताने घ्यावी ही अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय भीम.